सर्वांना नमस्कार. बघा, आजकाल काय झालेलं आहे की बदलती परिस्थिती असल्यामुळे, धावपळीचं जीवन असल्यामुळे सर्व सर्वात आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या खाण्यापिण्यामध्ये बऱ्याच वेळेस काय होतं की वेळी अवेळी खाण्यात येतं, नको ते पदार्थ खाण्यात आल्यामुळे बऱ्याच वेळेस आपल्या पोटावरती वाढलेली चरबी असते, त्याच्यानंतर पोटाचा भाग कडक होतो आणि आपलं पोट पण चांगल्यापैकी साफ होत नाही. मग आता हे आता आपल्याला घरच्या घरी कसं दुरुस्त करायचं, तर याच्यासाठी एक छोटासा अभ्यास आहे. हा छोटासा जर आपण अभ्यास केला तर पोटासंबंधित असणारे जे पोट कडक झालेलं आहे, ज्यांचं पोट साफ होत नाही किंवा ज्यांच्या पोटावर चरबी वाढलेली आहे, हे सगळे विकार दूर करण्यासाठीही मी अभ्यास आपल्याला आज सांगतोय. बघा, अत्यंत सोपा अभ्यास आहे. बघा, आपल्याला जशी जमेल तशी मांडी घालायची. तुम्हाला जर पद्मासन आलं तर पद्मासन घाला, नाही पद्मासन आलं तर तुम्ही साध्या मांडीमध्ये बसू शकता. साध्या मांडीमध्ये बसल्याच्या नंतर आपल्याला जेवढं पुढे झुकता येईल तेवढं पुढे झुकायचं. तुम्हाला एवढं झुकता आलं तरी चालेल. तुमच्या शरीराच्या लवचिकतेनुसार तुम्हाला जेवढं तुम्हाला जमेल तेवढं झुका. जर असं झुकता आलं तर चांगलीच गोष्ट आहे. याच्यापेक्षा जास्त जरी तुम्हाला पुढे जाता आलं तरी जायचं. असं पुढे गेल्याच्या नंतर एक काम करायचं, तुम्हाला मान थोडीशी अशी वर घ्यायची. वर घेतल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला कपालभातीचा अभ्यास करायचा. हे बघा, असा अभ्यास करायचा तुम्हाला. हा अभ्यास किती वेळ करायचा बघा, पुढे झुकल्यामुळे पोटावरती अतिरिक्त ताण येत आहे. कपालभाती केल्यामुळे काय होतं, जे पाचनतंत्र आहे त्या पाचनतंत्रावरती परत आणखीन ताण येतोय. पाचनतंत्रावरती ताण आल्यामुळे जे काय लहान आतडे असतील, मोठे आतडे असतील, पॅनक्रियाज असेल, याचं अंकुचन आणि प्रसरणाची क्रिया वाढते. अंकुचन आणि प्रसरणाची क्रिया वाढल्यामुळे आपलं जे जेवण घेतलेलं आहे ते जेवण चांगल्यापैकी पचायला लागतं, पोट सुद्धा चांगल्यापैकी साफ होतं. मग हा अभ्यास कधी करायचा, तर हा अभ्यास आपल्याला ज्यावेळेस करायचा आहे तर त्यावेळेस हा अभ्यास आपल्याला सकाळी करायचा आहे. कारण सकाळी आपल्याला चहा, पाणी, दूध, निरी करायच्या अगोदर नाश्ता करायचा, म्हणजे पोट रिकाम असतानाही अभ्यास करायचा. जर आपल्याला संध्याकाळी जर हा अभ्यास करायचा असेल तर आपल्याला जेवणाची वेळ पाळणं गरजेचं आहे. तर जेवणाची वेळ बघा, चार पाच तास झाल्याच्या नंतर जेवण करून आपल्याला हे अभ्यास करायला जमेल. तर हा अभ्यास तुम्ही जरूर करा आणि पोटासंबंधित असणारे सर्व विकार दूर करा आणि यामुळे आपल्याला पूर्ण आरोग्य असं मिळणार आहे. ओ.